नमस्कार मंडळी, तर हे चांदीचे देव आहे, चांदीचे टाक पण म्हणतो याला, तर आम्ही टाकच म्हणतो. तर देव कसे घासायचे आपल्याला पितांबरी पण लावायची नाही, लिंबू मीठ पण लावायचं नाही, चिंच पण लावायची नाही, का की चांदी झिजती त्याच्यानी. तर कसे घासले त्याच्यानंतर घासण्याच्या नंतर बघा, हे घासल्या अगोदरचा टाक आहे आणि तो घासल्यानंतरचा टाक आहे, तर किती फरक आहे. आणि प्युअर चांदीचे देव आहेत. तर पूर्ण देव मी गोळा करून घेतले एका परातीमध्ये. उद्या घट बसणारे, तर घरं पण आपले स्वच्छ झाले पूर्ण आणि देवारासुद्धा घासून झाला. पूर्ण घराची साफसफाई तर झाली, आता देवांची साफसफाई करायची. तर आठ दिवसाला घासावा लागतात हे देव, पण आता पितृपक्ष चालू होते, तर म्हणलं घट बसायचे एक दिवस अगोदरच घासून काढू. तर हे सगळे टाक आहेत, लक्ष्मी नारायण, गणपती, विठ्ठल, रुक्मिणी, कृष्ण असे सगळे ज्ञानेश्वरांचे माऊलीचे मोठे मोठे आमच्याकडं चांदीचे टाक पहिल्यापासूनच आहे. तर फक्त ह्याच्यावरती कोलगेट पावडर जे असतं ना, कोलगेट पावडर टाकून मी घासून काढलं. आणि आम्ही नेहमी असे कोलगेट पावडरनीच देव घासतो, कधी त्याला चिंच मीठ कधीच असं लिंबू वगैरे पितांबरी लावत नाही, फक्त कोलगेटनीच फक्त कोलगेटनीच आम्ही देव घासून काढतो. सर्दी झालेली आहे ना, तर घसा खूप बसलेला आहे माझा. फक्त कोरडं कोरडं पावडर लावायचं आणि ही जी डिझाईन असती ना, बारीक बारीक डिझाईन, त्याच्यात काळवटपणा खूप बसलेला असतो, तर तो असं बोटानेच घासायचा आहे आपल्याला, हातालासुद्धा काही त्रास होत नाही आपल्या. आणि दाताचा ब्रशनीसुद्धा घासायचं नाही, का की त्याच्यानी चांदी झिजून जाती. आणि हा जो मागचा पाट आहे तांब्याचा, तर तो सुद्धा कोलगेट पावडरनीच घासायचा. एकदम पिवळा चकाचक तांबं चमकतं. कोलगेटच वापरलेलं आहे, फक्त कोरडं कोलगेट वापरायचं आहे आपल्याला पावडर. आणि बघा ही चांदी कशी चमकायला लागली. तर हा घासण्या अगोदरचा देव आहे ज्ञानेश्वर माऊलीचा, आणि तो मागचा लक्ष्मी नारायणचा घासल्यानंतरचा देव टाक आहे. तर किती फरक आहे बघा. फक्त कोरड्या कोलगेटने आपण वल्ली पेस्टसुद्धा वापरायची नाही आहे. वल्ली पेस्टला दातांचा ब्रश लागतो, मग त्याच्याने काय होतं, देव झिजल्या जातात. तर असे पूर्ण बारीक पूर्ण एक एक करून देव घासून घेतले. जी डिझाईन असते ना त्याच्यात जास्त बोटाने घासून काढावा लागतो, का की त्याच्यात बारीक बारीक डिझाईनमध्ये काळवटपणा जास्त बसतो म्हणून. तर असे पूर्ण एक एक करून देव मी घासून घेतले कोलगेटनी. आणि हा तांब्याचा घंगाळ आहे, तर हा सुद्धा देवांना आंघोळ घालायचाच घंगाळ आहे. तर एका पाण्याने पहिले स्वच्छ धुवून घेतले आणि मग परत दुसरं पाणी घेऊन स्वच्छ दोन पाण्यात असे धुवून घेतले. दुसऱ्या पाण्याचा मी व्हिडिओ काढलेला नाही, हे एकच पाण्यात धुतले पहिल्यांदा, परत नंतर दुसऱ्यांदा धुवून घेतले दोन पाण्यात. तर हे देवाचे कपडे, तर हे देवाचे कपडेसुद्धा आम्ही पुण्यावरूनच आणतो, आमच्या इथं असे कपडे मिळत नाही. तर असे वेल्वेटचे कपडे डिझाईन केलेले, तर पूर्ण देव असे मी घासून घेतले, त्या कपड्यावर टाकून घेतले आणि एकदम कोरडे होईपर्यंत पुसायचे, थोडेसे पण ओलसर आता देव राहिले नाही पाहिजे, का की त्याच्यावर डागं उठतात परत.
डाग उठता म्हणजे देव लवकर घाण होत नाही. पंधरा दिवस तरी देव अजिबात घाण होत नाही. फक्त रोज पाण्यातून काढायचे आणि कपड्याने पुसून घ्यायचे आपल्याला. तर कोलगेट पावडरने असे पांढरे शुभ्र देव निघतात. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. तर हे असे पूर्ण देव घासून काढले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे, बेल आयकनला प्रेस करणे. देवपूजा करायचीच होती, देव घासायचेच होते, घट बसायचे होते, तर म्हणून म्हणलं की ह्याच्यावरतीच आज व्हिडिओ बनवू. धन्यवाद.